पोलीस अधीक्षक अविनाश कुमार वाळू माफियांवर स्वतः कारवाई करून आळा घालण्याचा प्रयत्न करत असतानाच दुसरीकडे शासकीय ठेका घेऊन नियम धाब्यावर बसून वाळू तस्करी केली जात आहे. असाच प्रकार नाळेश्वर इथे समोर आला. नाळेश्वर आणि राहटी या घाटावरून वाळू उपसा करून ती वाळू वाघी येथील डेपोवर टाकण्याचे काम एका ठेकेदाराला मिळाले आहे. पण या ठिकाणावरून रात्री वाळू उपसा आणि वाळू वाहतूक केली जात आहे. रात्रीच्या वेळी वाळू उपसा आणि वाहतुकीला बंदी आहे, पण असे असताना संगनमताने रात्री वाळू उपसा सुरू आहे. शिवाय रात्रीच्या वेळी वाळू उपसा करून ती वाळू डेपोला न नेता थेट त्या वाळूची इतरत्र तस्करी होत आहे. राहटी आणि नाळेश्वर येथील वाळू अवैध मार्गे वसमतला नेली जात असल्याची माहिती आहे. गुरुवारी रात्री काही ग्रामस्थांनी वाळू नेणारे 6 ट्रक पकडले. यामध्ये 3 हायवा आणि 3 ट्रक होते. हे सर्व ट्रक पकडून याची माहिती पोलीस आणि महसूलच्या कर्मचाऱ्यांना देण्यात आली. रात्री उशिरा हे ट्रक लिमगाव पोलीस ठाण्यात नेण्यात आले. या ट्रकवर कारवाई करण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान वाळू डेपोसाठी ठेका घ्यायचा आणि रात्रीला अवैध मार्गे वाळू तस्करी करण्याचा हा गोरखधंदा सर्रासपणे सुरू आहे. महसूल आणि पोलिसांच्या आशीर्वादाने हा खेळ सुरू असल्याचे दिसते. पकडण्यात आलेल्या एका ट्रक ड्रायव्हरनेही याची कबुली दिली. हा सर्व प्रकार उघड झाल्यानंतर रात्री होणारी वाळू तस्करी थांबते की नाही हे पाहावे लागणार आहे.
कोण्या धक्क्यावर भरली गाडी?
महाराजच्या.
महाराज धक्क्यावर. आता गाड्या किती आहेत खाली?
तिथं आता माझी गाडी भरली होती, 2-3 गाड्या एमटी होते, ते मला माहित नाही.
हा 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 हा. आणि भरलेल्या किती येतात?
ही माझी भरली गाडी, मोर नंबर आला, मी भरलो गाडी, मी भरून आलो इकडं, तुम्ही रोखली, मी घेऊन आलो इकडं गाडी.
हो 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 हो.
बरं, समोर किती गाड्या गेल्या तुझ्या?
कोणाच्या
तुझ्या
काय करायला असं?
काही नाही, काही नाही.
इथं इथं खोटं बोललो खरं. तुझ्या गाड्या किती समोर गेल्या एवढं सांग.
गाड्या किती आहेत सांगा आणखी दुसऱ्या धक्क्यावर?
तुझ्या समोर तुमच्या गाड्या,
हे आमच्या मालकाचे 3 गाड्या होती.
हां, आणि तुमच्या समोर किती गाड्या भरून गेल्या?
एका मालकाच्या 3 गाड्या येतात.
मला ते काय मत, माझ्या समोर किती गेले, माझ्या मालकाचे 2 समोर होते माझ्या, आणि ही माझी होती.
बरं, रोजच्या गाड्या किती चालतात?
ही गाडी आहे तुम्ही हा
रोजच्या गाड्या किती चालतात?
गाड्या किती चालतात त्या धक्क्यावरून राहटीच्या?
ते तिथं काय माहित आपल्याला.
काय
आपण नांदेडची आहे, आपण नांदेडची आहे, इथं ड्युटी करायला.
तुम्हाला माहित असेल ना? काऊन माहित नाही? नांदेडचे तुम्ही?
हा गाडी पुरा,
गाडी.
हो
हा इथं ड्युटी करायला आलो आपण.
फोटो राहिले त्या गाडीवर, मी ड्रायव्हर.
हा ड्रायव्हर आहे मी, 300 रुपये ट्रिप मध्ये आहे, 10,000 रुपये महिना आहे.
हां
किती ट्रिप मारता रात्रात?
हां, 4.
दोन ट्रिप, 2 4 होत नाही, 2 लय झाले.
वसमतच्या ट्रिप काय रेटला जाते ट्रिप वसमत?
13,000 13,500.
त्याला त्याला समजे घ्यायले भत्ते बित्ते समजे चलायले समजायचं. अरे कोणाचं नाही चलायला काय नाही आपल्याला काय माहित होय, आपण ड्रायव्हर माणूस आहे.
बरोबर बरोबर. सगळ्याला अधिकाऱ्याला देऊन घेऊन चलायत म्हणा की.
हा, समजायला देऊन घेऊन चलायले.
मालक इथं नसून गाड्या चालायच्या याच्या. मालक आता का तुमच्या इथं? मालक आहे तुमचा?
नाही नाही नाही,
मालक कुठं आहे?
मायाला कुठे
हप्ते किती
हप्ता किती आहे
काय हा
येतो? हप्ते किती येत वसमतच्या गाड्याला
अंदाज?
ते काय आपल्याला
अंदाजे?
अंदाजे
तितके आपण ड्रायव्हर माणूस आहे आपल्याला.
आता तुमच्या वसमतला किती येत मस्त माहीत असतील ना?
नाही नाही, आपल्याला तितकं माहित काय, ड्रायव्हरला तितकं माहित असते का? तितकं माहित असतंय.
कोणा कोणाला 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 द्यावं लागते
आता कोणाला हे आपल्या नाळेश्वरच्या हे इकडं तिकडं पोलीसवाल्या पोलीस स्टेशन हे ते,
म्हणजे नाळेश्वर ज्या हद्दीमध्ये त्या पोलीस स्टेशनला समजा द्यावं लागते, असंच ना?
हा इकडं तिकडं अलीकड पलीकड द्यावं लागते, पण आपल्याला तितकं माहित नाही कोणाला देत कोणाला नाही देतात.
देऊन घेऊन चलित.
रात्री जो प्रकार घडलेला आहे त्या प्रशासन विरोध प्रकार आहे ते. आम्ही अवैध जे धंदा चालतो, गोदीपात्रातून जे वाळू उपसा होत आहे त्याचा धक्का सुटलेला आहे, त्या धक्का प्रशासकीय आहे. त्या अनुषंगाने त्या प्रशासकीय धक्क्याचं ठिकाण वाघी या ठिकाणी स्टॉकसाठी आहे. तो प्रशासन सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत टाईम असताना सुद्धा रात्री 6 ते संध्याकाळी सकाळी 6 वाजेपर्यंत जवळपास 200 ते 250 गाडी चालत आहे अवैध. त्या अनुषंगाने आमच्या सर्व गावकऱ्यांना तकलीफ होत आहे. आम्ही गाड्या अडवल्याच्या नंतर त्याच्या गव्हर्नमेंटची रीतसर पावती कोणतीही नव्हती. आम्ही अडवल्यास, आम्ही विचारपूस केल्यास आमच्या गावकऱ्यांना कोयता घ्या, तलवार घ्या अशी धमकी देत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस प्रशासनाला, लिमगाव पोलीस स्टेशन असो, SP साहेब असो, IG साहेब असो, याच्यात वडचकर साहेब होते, SDM होते, CO, सगळ्याच गोष्टीचे तुमचे प्रशासक होते, तरी यांना आम्हाला कुठलाही जबाब दिला नाही, आम्हाला न्याय दिला नाही, त्या ठिकाणी पोहोचले नाही. त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करू शकतो. फोन केल्याच्या नंतर 4 तास लगातार आम्ही रोड होतो साहेब. आम्ही तुम्हाला ब्राईट त्याचे फोटोज दिलेत, त्याचे फोटो दिल्यात, आम्हाला कुठलाही प्रतिसाद भेटलेला नाही. आम्ही SP साहेबाला लावला, कलेक्टर साहेबाला लावला, मंडळ अधिकारी लावला, तलाठी लावला, पोलीस स्टेशन लावलं, त्याच्यामध्ये सगळे इन्व्हॉल्व आहेत असं आम्हाला वाटतं.
राहटी येथून अवैधरीती वाहतूक होत आहे. महाराजाचा तो धक्का आहे राहटीला. त्या धक्क्याहून जवळपास 150 ते 200 गाडी वसमत मार्गे किंवा पूर्णा मार्गे परभणीला जात आहे. हा कारोबार अंधाधुंद चालू आहे. रात्रीच्या वेळेस रात्री 6ला जे सुरू होते सकाळी 8पर्यंत. त्यांच्याकडे कोणत्याही महसूल यंत्रणेचं किंवा शासकीय प्रशासनाचं लक्ष नाही आहे आणि यांच्यामुळं लोकांना खूप त्रास होत आहे. आजूबाजूचे शेतकरी असतील किंवा हे आखाडेवाले असतील, आता लहान लेकरं असतात, सकाळी सकाळी उठून रस्त्यावर येतात, त्यांना पण एवढी अशी भीती झालेली आहे की खूपच सांगता सोय नाही. तक्रार केली, तक्रार केल्याच्या नंतर तिथं कोणी यायला तयार नव्हतं. रात्री 3 तास जवळपास 400 ते 500 जण तिथं गाड्यापाशी थांबलेले होते आणि तिथं कोणताही महसूलचा अधिकारी असो किंवा पोलीस प्रशासन असो कोणी यायला तयार नाही. कारण मला वाटतं यांच्यामुळेच सगळं हे इन्व्हॉल्व आहे या याच्यामध्ये, रेतीच्या व्यवसायामध्ये, आणि यांच्यामुळेच हा कारभार एवढा जोरात चालू आहे. कदाचित त्याच्यामुळेच येऊ शकले नसतील ते.
ते सकाळी फोन महाराजाला केल्याबद्दल महाराज म्हणलं तुझी JCB आणि टिपर तशीला नेऊन लावतो म्हणले, कसं चालते बघतो म्हणले. सामान्य आपण अशामुळे तक्रार नाही केली सर असे.